नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज सामाजिक कार्यकर्ता बंटीभाऊ खोपडे यांच्यावर गुन्हे दाखल झाले आहे. या संदर्भात परिसरातील महिला व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी सांगितले की स- बंटीभाऊ खोपडे हे सामाजिक कार्यकर्ता आहे, त्यांच्यावर गुन्हे दाखल करणारी सीमा पवार ही देखील खोटी आहे. त्यांची चौकशी करून योग्य ती कारवाई मिळावी व बंटीभाऊ खोपडे यांच्यावरील गुन्हे मागे घ्यावे. या संदर्भात आज परिसरातील हजारोच्या संख्येने नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. तसेच नागरिकांनी ह्यावेळी प्रतिक्रिया देताना देखील सांगितले.
आज मोर्चाचं स्वरूप असं आहे की दोन दिवसापूर्वी एक सीमा नावाची महिलेने, ती राहते शहाद्याला, तिने चाळीसगाव पोलीस स्टेशनपाशी बंटी भाऊ खोपडे यांच्या नावाने एक तक्रार लिहिलेली की वो बंटी भाऊ खोपडे यांनी माझी छेडखानी केली आणि बाराशे रुपये माझ्याकडनं हिसकावून घेतले, अशी तिने कंप्लेंट केलेली दोन दिवसापूर्वी केलेली होती. प्रशासनाने याचा तपास करत होते, पण प्रशासनाला बंटी भाऊचं नाव कुठंच दिसत नव्हतं. पण राजकीय काही लोकांनी दबाव आणून यावर राज पोलिसांना व प्रशासनांना वरतून दबाव आणून बंटी भाऊ खोपडे यांचं नाव टाकण्यास मजबूर केले. आमचं एवढंच म्हणणं आहे नागरिकांचं, आज जेवढे जमलेले आहे चाळीसगाव रोड चौफुल इथले पवननगर असो, हुडको असो, इथले हजारो नागरिक इथं आहे आणि त्यांनी एक निर्धार केलेला आहे की बंटी भाऊ खोपडे आजपर्यंत महिला आणि महिला आणि महिलांसाठी सगळ्यात पुढं राहता. आज चाळीसगाव रोडवर जेव्हाही दंगल झाली होती, हिंदू मुस्लिम जेव्हा दंगल झाली होती, तेव्हाही एकाही महिलेला कोणाच्या आया बहिणींना वाचवण्यासाठी सगळ्यात पुढं बंटी भाऊ खोपडे होता. आजही तो माणूस असं करू शकत नाही, कोणालाही माहिती आहे. पण या खोटे गुन्ह्यात राजेंद्र अंपळकर यांनी त्यांचा छो जो जो राजकीय जुना त्यांचा असेल, त्यांच्या मनात खतखत असेल, ही काढण्यासाठी त्या बाईला लावून असा छोटा खोटा गुन्हा आमच्यावर दाखल करण्यात आलेला आहे. बंटी भाऊ असा कोणताही गुन्हा करू शकत नाही, इथल्या सगळ्या तमाम नागरिकांना माहिती आहे. म्हणून आम्ही जाहीर त्यांचा निषेध करतो आणि आम्ही सर्व महिला आणि पुरुष आज कलेक्टर ऑफिसला जाऊन निवेदन देणार आहात की वो आमच्या बंटी भाऊ खोपडे यांच्यावर जो गुन्हा दाखल केलेला आहे, खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, तो कायमस्वरूपी तो बंद काढून टाकावा आणि त्यांना जी दिलेली आहे तिच्यावर खखोल चौकशी करून त्या बाईवर, त्या बाई ज्या खोट्या गुन्ह्यात ज्या बाईंनी ज्या बंटी भाऊंवर गुन्हा दाखल केलेला आहे तिची तपासून घ्यावी आणि त्याच्या मागचा कोण सूत्रधार आहे. आमच्या मते राजेंद्र अंपळकर यांनी ही फोन करून त्यांच्या मागं हे केलेली होती. ते आज आम्हाला राजकीय कोणचा ह्याच्याशी हे नाही, आमचा भाऊही बंटी भाऊ खोपडे हे बी जे पीचे नगरसेवक आहे.
पण आज पक्षात जे असेल तसेल, आम्हाला पक्षाविरोधात काहीच नाही, पण त्या माणसाने जे माठपुरावा करून आमच्या त्या बाईकडनं लावून जो बंटी भाऊवर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे तो रद्द करावा या निषेधाकरता या धुळे शहरातले नागरिक, त्यांचे मित्रपरिवार आज त्यांच्या मागं आम्ही पाठीशी उभा आहे. आणि
एकदम व्यवस्थित बोलता, बाईची इज्जत करता, सगळ्यांच्या घरातल्या समस्या बी सॉल्व करता ते. त्यांच्याबद्दल बोललं तेवढं कमीच आहे. खूप चांगले आहे ते आमच्यासाठी. ते असं चुकतं करू शकत नाही. जी बाई आहे तिला समोर घ्या, बोलवा आणि तिला विचारा किती जणांनी तुझ्यावर अत्याचार केलेला आहे. चांगल्या चांगल्या पोरांना त्यांनी याच्यामध्ये घसरलेले आहे. पोरांची लाईफ बदलणं लावली त्यांनी. यांचं राजकारण यांच्या ठिकाणी, पण आमच्या गरिबाच्या लेकरांनी काय केलेलं आहे? हा, त्यांना का गुन्हेगार करताय, बनवताय? माझं एवढं दोन शब्द म्हणणं आहे. हा गुन्हा कुठं
पुन्हा राजकीय दबाव होता पोलिसांवर.
आता ही.
खोपडे धुळे शहरातील एक सामाजिक आणि राजकीय वलय असलेला नेता, युवा नेता. राजकारणात मी ब बऱ्याच वर्षापासून आहे, परंतु बंटी भाऊचं जर आपण बॅकग्राऊंड बघितलं तर सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून तर मित्रवर्गामध्ये अडचणीच्या वेळेस सदैव पाठीमागे उभा राहणारा माणूस. मागे दोन दंगली या परिसरात घडल्या त्यावेळेस हिंदूच महिला नव्हे तर मुसलमान महिलांना सुद्धा बंटी भाऊंनी हात लागू दिला नव्हता. आणि एक आश्चर्याची गोष्ट या ठिकाणी नमूद करावीशी वाटते की बाराशे पन्नास रुपयासाठी बंटी भाऊने हात घातला असं ज्यावेळेस मी ऐकलं त्यावेळेस मला हसू आलं. करोडोचा व्यवहार करणारा माणूस बाराशे पन्नासच्या व्यवहारासाठी हात कसा घालेल? अतिशय हलकट असा हा गुन्हा बंटी भाऊवर या ठिकाणी दाखल केलेला आहे. बंटी भाऊची राजकीय कारकीर्द, सामाजिक कारकीर्द अतिशय प्रसिद्धीची आणि चांगली आतापर्यंत आहे आणि अशा चांगल्या राजकीय आणि सामाजिक व्यक्तिमत्वावर असा गुन्हा दाखल करून त्याचं करिअर संपवण्याचा हा डाव मला वाटतो.
गजूभाऊ अंपळकर व नगरसेविका यांच्या सांगण्यावरून गुन्हे दाखल झाले असे देखील जनतेने यावेळेस प्रतिक्रिया देताना सांगितलं. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, डी.